नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला द्राक्षाच्या देठापासून खूप सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. याला आता आपल्याला कलर करायचा आहे, त्यासाठी ब्लॅक कलर घेतलेला आहे, ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने या पद्धतीने याला आपण कलर करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व बाजूने व्यवस्थित असा हा कलर करून घेतलेला आहे. कलर सुकलेला आहे. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थर्माकोलच्या तुकड्याचे आपण बारीक चुरा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने त्याचा बारीक बारीक चुरा करून घेतलेला आहे. अशा प्रकारचा बारीक चुरा आपल्याला थर्माकोलचा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला आणखीन काय करायचं आहे ते बघूया. आता इथे मी ग्लू घेतलेला आहे. आता हा ग्लू आपण या द्राक्षाच्या देठाच्या वरच्या बाजूला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. ग्लू लावून झाल्यानंतर आता हा जो चुरा आहे तो आपण या पद्धतीने या देठाला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे द्राक्षाच्या देठाला हा चुरा आपण लावून घेतलेला आहे. आता इथे मी एक औषधाच्या बॉटलचं हे झाकण घेतलेलं आहे. आता इथे मी एक थर्माकोलचा तुकडा घेतलेला आहे, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून आपल्याला हा छोटासा तुकडा या झाकणामध्ये बसवून घ्यायचा आहे. हा थर्माकोलचा तुकडा आपण या पद्धतीने झाकणामध्ये बसवलेला आहे. आता आपल्याला या झाकणाला बाहेरच्या बाजूने कलर करायचा आहे, त्यासाठी इथे मी ब्लॅक कलर घेतलेला आहे. या पद्धतीने झाकणाला आपण कलर करून घेतलेला आहे. आता हा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. येथे मी आता एक अगरबत्तीची काडी घेतलेली आहे. अगरबत्तीची काडी घेऊन आपण या देठाच्या खालच्या बाजूला या पद्धतीने लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने काडी लावल्यावरती हा देठ थोडासा उंच होतो. काडी लावून झाल्यानंतर ही काडी थोडी मोठी आहे, त्यासाठी इथे मी थोडीशी कट करून घेणार आहे. या पद्धतीने छोटंसं असं हे झाड आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या झाकणाच्या या थर्माकोलमध्ये हे बसवून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा द्राक्षाचा देठ तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही सुद्धा तो टाकू न देता त्याचा या पद्धतीने सुंदर असा वापर करू शकता. अशा पद्धतीने सुंदर असं झाड आपण याचं तयार केलेलं आहे. आज मी तुम्हाला अशा पद्धतीची द्राक्षाची दोन देठं वापरून शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे असे देठ असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता या देठाला आपल्याला कलर करायचा आहे, त्यासाठी मी ग्रीन ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. हा कलर आपण या पद्धतीने या देठाला लावायचा आहे. अशा पद्धतीने ब्रशच्या साहाय्याने दोन्ही देठांना मी कलर करून घेत आहे. कलर आता आपला करून झालेला आहे. कलर करून झाल्यानंतर हा कलर आपल्याला असा सुकायला ठेवायचा आहे. आता ही दोन्ही द्राक्षाची देठ आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याला इथे एक कप घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा पेपरचा कप आपण इथे घेतलेला आहे. आता आपण एक थर्माकोलचा तुकडा घेऊया. हा थर्माकोलचा तुकडा आपल्याला मधोमध कट करून घ्यायचा आहे. या कपच्या साईजचा आपल्याला इथे हा कट करून घ्यायचा आहे. आता इथे हा तुकडा मी कट करून घेतलेला आहे, तो आपण या कपमध्ये बसवून घेऊया. अशा पद्धतीने कपमध्ये इथे मी हा बसवून घेतलेला आहे. आता या कपला आपल्याला थोडंसं डेकोरेट करायचं आहे, त्यासाठी इथे मी अशा पद्धतीचा डिझाईन असलेला एक टेप घेतलेला आहे. हा टेप आपण या पद्धतीने या कपला लावायचा आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीचा टेप नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही कलरही करू शकता किंवा गिफ्ट पेपरसुद्धा लावू शकता. टेप आता लावून झालेला आहे. लावल्यानंतर तुम्ही बघू शकता हा कप आता किती छान दिसत आहे.
आता हा कप आपण बाजूला ठेवूया आणि हे दोन्ही देठ घेऊया. हे दोन्ही देठ आपल्याला एकत्र जोडून घ्यायचे आहेत आणि या देठाला थोडंसं उंच करायचं आहे. त्यासाठी इथे मी टूथपिकचा वापर करणार आहे. ही टूथपिक आपण या पद्धतीने या देठाला लावायची आहे आणि त्याला चिकट टेपने व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. येथे मी हे देठ पॅक करण्यासाठी या डिझाईन असलेल्या टेपचा वापर करणार आहे. तुम्ही साध्या चिकट टेपचा सुद्धा वापर करू शकता. देठ आता आपले जोडून झालेले आहेत. आता हे आपण या पद्धतीने या कपमध्ये लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सुंदर असं झाड आपण तयार केलेलं आहे. आता याला थोडंसं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी thermocol balls घेतलेले आहेत, ते आपण या झाडाला चिकटवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी फेविकॉलचा वापर करत आहे. अशा पद्धतीने या झाडाला thermocol balls आपण लावून घ्यायचे आहेत. thermocol balls लावून झाल्यानंतर खाली जे शिल्लक राहिलेले thermocol balls आहेत ते आपण या कपमध्ये घालून घेऊया. अशा प्रकारे thermocol बॉल आपण या झाडाला लावून घेतलेले आहेत. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर असं छोटंसं शोपीस आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे द्राक्षाचे देठ जर तुमच्याकडे असतील तर ते टाकून न देता त्याचा या पद्धतीने वापर करू शकता.